हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संक्रांत आणि माझ्या चालल्यात बघा पोळ्यांची तयारी. तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर बघा मी ते पुरण ठेवलं आहे म्हणजे शिजायला. डाळ शिजलेली होती, कुकरला लावली होती मी आणि आता पुरण करून घेते. इथे लसूण सोलते, पुरण शिजत शिजत लसूण म्हटलं सोलावा आमटीसाठी. आमटीचा मसाला पण करायचा होता आणि अजून गुळवणी करून ठेवलेलं मी, भात पापड वगैरे अजून सगळं बनवायचं होतं. आणि लवकर उठले होते मी, कारण पुरणपोळ्या करायच्या होत्या आणि त्याच्यामध्ये गॅस पण नाही आहे, ह्या छोट्या गॅसवर करायचं आहे तर एका गॅसवर किती होणार ना, एक झाल्याशिवाय एक वस्तू आपण करू शकत नाही. त्याच्यामुळे मग मी लवकर उठले होते आणि म्हटलं पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तर मग. आणि थोडीच डाळ घातली होती मी, एकच वाटी डाळ घातलेली, कारण गुरुवारी तर पोळ्या केलेल्या होत्या, त्यामुळं म्हटलं जास्त कोण खाणार नाही. आणि यांचा पण सोमवार होता, उपवास होता, मग संध्याकाळी फक्त हे खाणार होते, सकाळी तर आम्हीच होतो खायला आणि नैवेद्य एवढंच होतं. मग एकच वाटी घातलेली डाळ मी आणि म्हटलं थोड्याशा का होईना पण नैवेद्यासाठी मंदिरात वगैरे नैवेद्य न्यावा लागतो, त्याच्यामुळे मग मी पुरणपोळ्या बनवल्या. म्हटलं दुसरं काय गोड करण्यापेक्षा त्यापेक्षा पुरणपोळ्याच बऱ्या, सणाला पुरणपोळी केली तरच ते चांगलं वाटतं. तर आता बनवते बघा, मसाल्याची तयारी एका साईडला चालली, सगळे झोपलेले ती. आणि बघा मसाला इथं लसूण खोबरं, मी बाकी काय घालत नाही, फक्त लसूण खोबरं आणि कोथिंबीरचा मसाला घालते. इथं पुरण झालंय. इथे बघा येळवणी काढून ठेवलंय, आमटी करायची आहे. तर येळवणी म्हणतो आम्ही, इथं गुळवणी झालंय आणि बाकी सगळं बाकी आहे. तर आता मी घेतली आमटी बनवायला. तर आमटीला कढीपत्ता नव्हता, त्याच्यामुळे मी लेट थोडंसं फोडणी दिली, कारण मग दुकान उघडल्यानंतर मग दुकानातून कढीपत्ता घेऊन आले. बघा बाजूला दिसतोयच तुम्हाला. आणि मस्त असा जिरं मोहरीची तडका दिलाय आणि आपलं लसूण खोबऱ्याचं वाटण. तर छान झालेली आमटी, खूप मस्त झालेली. लास्ट टाईम गुरुवारी केलेली ती पण आमटी खूप छान झालेली, पण ती थोडी घट्ट झालेली, पण ही बरोबर झालेली आणि मस्तच झाली आमटी, राहिलीच नाही शिल्लक. मी थोडीच बनवलेली. आणि बघा मसाला चांगला भाजून घेते आणि लसूण खोबऱ्याचा मसाला लगेच करपतो, त्यामुळं पटकन तो म्हणजे सारखा हलवावा लागतो. तर आता टाकते हळद. आदिराज उठलाय बघा, बाहेर खेळतोय.
तर आता आपली आमटी आणि पापड तळायचे राहिले आणि काय
आणि हळद पोळ्या लाटायचे राहिलेत बस, बाकी सगळं झालंय. आणि मग बाकीचं काम अजून बाकी आहे, कपडे लादी, आता ते करून मग पोळ्या लाटणार आहे. आता आंघोळ घालायची अजून पिल्ल्यांना. काय रे, कोणाचे सॉक्स घातले? सॉक्स कशाला घातले तू? त्याला एक सॉक्स लयच हौस आहे खरंच. तर
डोक्यावर घेशील.
तुमचा शूज सॉरी सॉक्स घालून बसतो. त्या दिवशी नवीन व्हाईट कलरचे सॉक्स घालून बसलेला दिवसभर स्कूलला जास तोपर्यंत. तुला सॉक्स आवडतात का घालायला लय? पप्पा नाव नाही सांग तुला. अरे माग सर भाजल नाही का?
बोकडच बोलले बोकड. बाजूला बाजूला बाजूला.
ठसकलं. फोडणी कशी बसली काय माहित आता कशी होती आमटी. है ना बाबू? अरे पडशील. डोकं दुखतंय आता, मोबाईल बघायचा नाही, ओके? मग डोकं दुखतंय म्हणला ना तू. आमटी झालेली आहे. तिला उठवा आराध्याला.
काय म्हणजे?
बघा मी सकाळपासून उठून स्वयंपाक माझा झाला, हे आत्ताशी सगळी उठले ती. काय हाय काय ह्यांना वाटतंय का काय?
ए बबलीचा स्कूल आहे का नाही?
नाही बाळा. पातळ वाटते जरा, उकळून द्यायला पाहिजे. बास का आमटी. आता मस्त आता आमटी उकळून देते आणि पापड तळायचेत आणि पोळ्या लाटायचे. पोळ्या काय नंतरच लाटणार आहे, फक्त नैवेद्य करायचा आहे ना आम्हाला. दोन तीन पोळ्या केल्या म्हणजे बस. ह्यांचा तर उपवास आहे.
त्याचा म्हणजे कोणाचा?
तर ह्यांचा आहोंचा, आमच्या ह्यांचा म्हणजे ह्यांचा आहोंचा.
आवनचा आवनचा.
अजून काय सांगू?
आणि आधी कपडेला आधी सगळं करणार आहे, नंतरच पोळ्या करणार आहे. आणि पटपट करून घेते, परत मला उरकायला टाईम नाही भेटत. दरवेळेस असंच होतं, कधीच असं मनासारखं असं आवरायला भेटत नाही, मेकअप करायला भेटत नाही, सदा ना कदा कामच असते ती. आणि आता साहेब घरी येते, बघू काय दिवा लावते ती, पोरांना सांभाळताय का नाही बघू ना आता.
साहेब दिवा नाही मेणबत्ती साहेब साहेब बरे.
तर इथे घेतले मी तळण तळायला आणि <laughs> चोर आधीच येऊन बसलाय बघा, वाटच बघतोय म्हणजे कधी तळते मी आणि कधी मी उचलतोय. बापरे, यांचं ना एवढं तळलेलं आवडतं ना. आता बघा तळून झाले माझे 2 पापड, तर आता उचलेल लगेच बघा खाली ठेवले. तो लक्ष ठेवूनच होता की कधी तळते आणि कधी खाते मी.
हा साबुदाण्याचे पापड उपवासाचे मी गेल्या वर्षी गावी बनवले ती, आता थोडेच राहिले ते, त्यात थोडासा बटाटा टाकून बनवले. तर आज आहे सोमवार, ह्यांचा उपवास आहे आणि खिचडी पण बनवायची आहे मला अजून बघा. तर खिचडी नंतरच बनवेल. म्हटलं पापड पण थोडेसे उपवासाचे त्यांना द्या, तळून देते.
गावी कुरवड्या, खारवडं कुरवडं असतं बनवतात, ते सगळं असतं. पण माझ्याकडं काय नाही, मी विकतच घेते. पण ह्यावेळेस नव्हते घेतले, कारण मी गावी बनवलेलं थोडंसं रव्याचं पापड, साबुदाण्याचं पापड, सांडगे, त्याच्यामुळे मी काहीच यंदा विकत घेतलं नाही. फक्त शेवया विकत घेतलेल्या, कारण शेवया दरवर्षीच आम्ही घेतो विकत.
अगं आंघोळ करा आणि मग खा.
उद्या वरळीतल्या धूपमध्ये मोठी पत्रकार परिषद 16 तारखेला आयोजित केलेली आहे.
आंघोळ नाही काय नाही.
उद्याही पत्रकार परिषद होणार आहे, तेव्हा उद्धव ठाकरे या सगळ्या घटनांबाबत सविस्तर बोलतील. संजय राऊत
चिप्स पापड ते पण मीच बनवले गेल्या वर्षी. उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा गावी जातो तेव्हा मी बनवते.
भैया काय हे पहा, भाजपचा नारा काय होता सांगा.
आणि उपवासाचा माणूस राहिलं बाजूला, यांनीच खाऊन टाकले पापड.
तर इथे मी भाजते शेंगदाणे आणि इथं बघा पुरण आहे रेडी आपलं. मी बघत होते की जास्त पातळ तर नाही झालं ना, तर नाही झालेलं. आणि शेंगदाणे आपलं खिचडीसाठी कूट करायचं आहे, त्यासाठी शेंगदाणे भाजते आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे मी दरवेळेस खिचडीला नवीनच कूट करत असते, जुना वापरत नाही वापरलेला. तर आता शेंगदाणे भाजून मग पोळ्या लाटणार आहे. पोळ्या करून मग लास्टला खिचडी त्यांना करून देणार आहे गरम गरम, कारण ते सुट्टी होते आज, घरीच होते, आज काय गेले नाहीत ऑफिसला वगैरे कुठं. तर त्याच्यामुळे आता मी पोळ्या बनवून घेते.
वाजले 12.
तर यावेळेस मी फक्त म्हणजे आमच्या इकडं बनवतात तशा पोळ्या बनवते, यांच्या इकडे पिवळ्या पोळ्या बनवतात. पिवळ्या म्हणजे हळद टाकतात पिठामध्ये, पण मला नाही आवडत, पण ह्यांना आवडतं म्हणून मी तसं गुरुवारी केलेल्या. पण ह्यावेळेस मी म्हटलं की मी माझ्या पद्धतीनंच करणार आहे, तशा नाही करणार.
तर 2-3च पोळ्या करायच्यात आमच्या पुरते आणि नैवेद्य करते एक दोन मंदिरात वगैरे. सुगड पूजा केली त्याला एक.
आणि मी तर लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच बघितलं ते पिवळ्या पोळ्या करतात. मी म्हटलं पिवळ्या पोळ्या कशा करतात, तर माझी नणंद करायची आणि ह्यांना तसल्या पोळ्या आवडतात कारण त्यांच्या इकडे करतात ते.
आणि तूप घेतलंय तर तूप लावणार आहे. पुरणपोळ्या मस्त तुपातल्या करणार आहे. आणि पोळ्या झाल्यानंतर सगळं काम झालंय, खिचडी परतायची आहे. आता शेंगदाणे भाजले, आता त्याचा कूट बनवून शेंगा खिचडी बनवते आणि मग माझं उरकते.
समाजाचं योगदान कुणाला किती करते पाठीमागं कोणी केलं ते सांगा, समाजासाठी काय केलं, समाज एकत्र वगैरे. आता फक्त
मशीन लावली की जागाच राहत नाही किचनमध्ये.
म्हणजे समाज योगदान म्हणजे काय? तू जाऊन बोलतो तिथे, तू काय दिले?
आणि इथे झाली बघा पोळी. तर मला काय व्यवस्थित चांगल्या एवढ्या मस्त सुगरण नाही मी पोळ्यामध्ये, पोळ्या काय व्यवस्थित येत नाहीत, येतील तशा मी करते. आणि कधी कधी चांगल्या जमतात, कधी कधी नाहीत येत. आणि इथं आराध्या आली बघा, आता तिला पोळ्या करायच्या, तिला काय नाही काय करायचंच असतं. भाकरी करायला लागलो भाकरी करायची असती, चपाती करायला लागलो चपात्या करायच्या असतात. आणि आता इथं पोळी बनवायची तिला, म्हणून चाललंय तिचं आत बाहेर आत बाहेर फिरायचं. आणि यावेळेस पण मैत्रिणी कोणच नव्हत्या, म्हणजे माझ्या तर मैत्रिणी त्या नाहीतच, पण यंदा कोणच नव्हतं माझ्याबरोबर मंदिरात जायला. तर मग मी आराध्या आणि मी दोघीच गेलो. मग तिथं असतात मंदिरात तर भरपूर बायका असतात. म्हटलं की मी माझं उरकलं आणि म्हटलं मंदिरात तर सगळं भेटतीलच बायका. आणि हळदी कुंकूचा दिवस, त्याच्यामुळे कोण काय असं कोण नाही म्हणतच नाही, सगळे वावसा आपापला म्हणजे देतात घेतात सगळं. त्याच्यामुळे मग मी आराध्या आणि मी गेलो उरकून. आणि 2-2:30 वाजलेले I think. 2-2:30 वाजता गेलो होतो आणि मंदिराचं तिथं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप तिथं म्हणजे घाण कचरा वगैरे होता. तर तिथला थोडासाच मी व्हिडिओ घेतला आहे, कारण आराध्याला मी बोलत होते की व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ, तर आराध्या काय व्हिडिओच काढना. एवढ्या सगळ्या बायकांच्या ती लाजायला लागली. ती तशीच आहे, आत घरात तिचं दादागिरी चालते पण बाहेर अजिबात नाही, बाहेर एकदम शांत बसते. तर तिने काय व्हिडिओ जास्त घेतला नाही, थोडाफार घेतला आहे, तो मी दाखवीनच तुम्हाला पुढे.
फ्रेंड्स, तर अशी मी तयार झाली आहे आणि ही साडी घातली आहे बघा पैठणी. तर सिम्पल असा मेकअप केला आहे, काहीच नाही जास्त केलेला. आणि आराध्या बघा अशी तयार झाली, आराध्यानं पण साडी घातली.
जगण्याचं सौम्य बघू शकेल.
आणि निघालोय आता आम्ही मंदिरात. तर बघू आता तिथं कसं काय होतंय काय. आराध्यानं थोडंफार शूटिंग घेतलं तर तुम्हाला दाखवेल, आणि मंदिरात आल्यानंतर मग तुम्हाला पूर्ण संपूर्ण लुक दाखवते माझा. तर चला आता मी मंदिरातून येते, आपण नंतर बोलू.
आणि बघा पोहोचले मंदिरात, सगळ्यांचे फोटो व्हिडिओ चालले होते बनवायचे. आणि कोणच असं नाही की आता म्हणजे फोटो वगैरे नाही काढत, सगळे फोटोमध्ये व्यस्त असतात आणि सगळ्यांना फोटो व्हिडिओ पाहिजेच असतात. तर बघा, आणि मी एक इथे बघितलं मंदिरात गेल्यानंतर, तर कुणीही ब्लॅक कलरची साडी घातली नव्हती, म्हणजे काळ्या कलरची साडी कुणीच घातली नव्हती, कारण काळा कलर घालायचा नव्हता. क्वचित एखाद्याने घातली असेल ते त्यांच्या मतावर आहे, पण कोणीच नव्हती घातलेली. मी तर बघितलं तेव्हा कोणीच घातली नव्हती. मी जेव्हा जोपर्यंत मंदिरात होते तोपर्यंत बघत होते, तर कोणीच घातलेली नव्हती काळ्या कलरची साडी. तर बघा आता इथे आमचं चाललं आहे हळदी कुंकू. तर प्रत्येक ठिकाणची म्हणजे खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तर मी मला जसं येतं तसं मी करते आणि तिथल्या बायका जसं करतील तसं मग मी करत असते.
आणि पानाच्या विड्यावर पण कोणी कोणी मांडतं, कोणी असंच ववसा देतं ओट्यामध्ये, तर कोणाची हो का अशी पद्धत आहे, फक्त असं करायचं. ते तीळ फक्त त्यांनी हे केले हळदी कुंकू लावून आणि असा असा ववसा दिला. कोण कोण काय काय बोलत असतं, सीतेचा ववसा, रामाचा ववसा, जलम जनम ववसा आला नगरात घ्या पदरात असं बोलतात. म्हणजे इथले तर बोलत होते आणि मी पण तसंच बोलत होते. बाकी काय बोलतात बाकी ठिकाणी मला माहीत नाही, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. तर असं कुंकू पण कोणाकोणाच्या इकडे नाहीत भरत भांगामध्ये, आमच्या इकडे भरतात कुंकू भरून, मग त्याच्यामध्ये ते पांढरे तीळ असतात आपले ते पण लावतात. आणि संक्रांत तर खरी त्याच्यावरूनच हे होते की कोणाच्या म्हणजे भांगात कुंकू नसेल तर म्हणजे संक्रांत झाली नाही असं समजायचं. त्याच्यावरून भांगावरूनच समजलं पाहिजे की संक्रांत झाली आहे म्हणून.
तर चला आता ही आहे आराध्याची फ्रेंड, येलो ड्रेसमध्ये तिथं बसली आहे ती. एका स्कूलमध्ये दोघीं त्यांची मम्मी ही. आम्ही दोघी स्कूलला वगैरे जाताना एकत्रच असतो. मग त्या पण मला भेटल्या मंदिरामध्ये आणि माझी जी कॉलेजची फ्रेंड आहे ती पण मला भेटली होती. तर आमचं हळदी कुंकू आधीच झालेलं, ती गेली होती घरी. तर मी यांच्यासाठीच थांबली होती, कारण ह्या मी घरी निघाले होते आणि ह्या नुकत्या आल्या होत्या. मग त्या बोलल्या की थांबा म्हणून जरा वेळ, तर मग मी थांबले. तर मी 2:30ला I think गेले होते, ते 4 साडेचारलाच घरी आले. एवढा वेळ मी हळदी कुंकू मंदिरातच बसले होते हळदी कुंकूसाठी, कारण सगळ्याच बायका लावतात हळदी कुंकू, तिळगुळ वगैरे सगळ्यांचंच असतं, कोणी कोणाला नाही म्हणत नाही काय नाही, त्याच्यामुळे हा वेळ हा जातोच. तर चला आता हळदी कुंकू एन्जॉय करूया. तर बघा 4:15 वाजलेले आणि आले मी आता फायनली घरी. आणि आता जेवायचं मला, उपवास होता, म्हणजे ववसा घेतल्याशिवाय खात नाहीत असं बोलतात. तर आता मी जेवून घेते आणि संक्रांतीचा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. संक्रांतीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.